आपल्या अवतीभोवतीचे बांगलादेश, म्यानमार, श्रीलंका, आता पाकिस्तानमध्ये केव्हाही क्रांती होईल लक्षात ठेवा. तो मुनीर जो आहे तो एक दिवस सगळी बरखास्त करून लष्करशाह होणार असं रंग दिसतोय. तिकडे अफगाणिस्तानमध्ये झाली, पण ती लष्करी म्हणजे युद्धात जिंकला त्यांनी अफगाणिस्तान. पण सगळं आता नेपाळ राहिला होता आणि तिथे आता सुशीला कार्की सुशीला कार्की या जर पंतप्रधान झाल्या तर याचा अर्थ असा होईल की भारताला अनुकूल अशी राजवट होईल, कारण त्यांचा लौकिक भारताला अनुकूल असा आहे. पण आता नेपाळच्याच त्या युथ लीडरमध्ये नेहमीप्रमाणे जे होतं दुर्दैवाने ते झालं आहे. त्यांच्यात मतभेद झाले आहेत. यांचं म्हणणं असं आहे सुशीला यांच्या बाजूचं की भारताशी संबंध आपले जायला पाहिजे, आपण चीन आणि अमेरिकेच्या आहारी जाता कामा नये. त्यामुळे ते दुसरं नावं घेत आहेत आणि हिंदुत्ववादी, राजेशाहीवादी आणि भारताला अनुकूल लॉबी ही सुशीला कर्क यांचं नाव घेतली आहे. सुशीला कर्क झाल्या तर भारताचं भलं आहे, नाही तर भारताचा आणखी एक शत्रू बाजूला निर्माण होणार निश्चित.